आपण पाहत आहात Maymauli news channel. परळी जिल्हा बीड येथील महर्षी कणाद विद्यालयाचा दहावीचा निकाल 94% इतका लागला असून कुमारी प्रांजली मुंडे या विद्यार्थिनीने 92% गुण घेऊन प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. तसेच कुमारी कोमल दौंड 91.80%, कुमारी साक्षी गौड 90% गुण घेऊन उत्तीर्ण झाल्या आहेत. या विद्यालयात 2023-24 या शैक्षणिक वर्षात एकूण 39 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी 37 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 18 विद्यार्थी प्रावीण्यासह 14 विद्यार्थी प्रथम तर 4 विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वसंतराव मुंडे यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच विद्यालयाचे शिक्षक श्री विलास आरगडे, श्री चंद्रकांत डिगोळे, श्री प्रदीप भोकरे, श्री माणिक गडदे, श्री महादेव सोनवणे, श्री केशव भांगे, श्री निवर्ती मुंडे, श्री तुकाराम नेटके, श्रीमती वैशाली मॅडम परळीकर, श्रीमती मुक्ता मॅडम तिडके यांनी दहावी परीक्षेतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. Maymauli news channel पुणेसाठी श्रीराम हनवते, तालुका प्रतिनिधी, परळी, जिल्हा बीड.
सर, मी Mai mavli news channel तालुका प्रतिनिधी श्रीरामजी हनवते. सर, आपल्या शाळेचा रिझल्ट कसा लागलेला आहे? किती टक्केवारी आहे?
आमच्या शाळेचा रिझल्ट हा चांगला लागलेला आहे. 94% हा रिझल्ट लागलेला आहे. टोटल विद्यार्थी 39 परीक्षेला बसलेले होते, त्यापैकी 18 डिस्टिंक्शनमध्ये आहेत, 14 फर्स्ट क्लासमध्ये आहेत, 4 सेकंड क्लासमध्ये आणि 1 पास, अशी एकूण 37 मुलं आमच्या शाळेचे पास झालेले आहेत.
फर्स्टवाल्याचे नाव सर?
फर्स्ट आहे प्रांजली मुंडे, तिला टक्केवारी आहे 92%. दुसरी आहे कोमल दौंड, तिला 91.80 आणि तिसरी आहे साक्षी गौड, तिला 90% मार्क मिळालेले आहे.
आपल्या शाळेची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.